नमस्कार, आप पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. दिनांक 13, 14, 15 ऑगस्ट 2025 रोजी हर घर तिरंगा अभियान अंतर्गत 79व्या भारतीय स्वातंत्र्यदिना निमित्त प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळा सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी मानवाधिकार फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचे तसेच ज्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवले अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस वाटप करण्यात आले. मानव अधिकार पदाधिकारी यांच्या हस्ते शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्राथमिक माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्याबद्दल ज्ञान प्रसार शिक्षण संस्था सातारा व प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळा सांगवी यांच्या वतीने भारतच्या सर्व पदाधिकारी व सदस्य यांचे आभार मानले.
आज आपल्या शाळेमध्ये Human Rights Foundation of India याचे आज आपल्या शाळेमध्ये Human Rights Foundation of India याचे साताराचे अध्यक्ष माननीय श्री बबनराव मदने आणि त्यांचे बाकीचे सहकारी आपल्या शाळेमध्ये दरवर्षी मुलांना भेट देण्यासाठी त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रणधीरराव भोसले या ठिकाणी विशेष उपस्थित आहेत. दरवर्षी ते आपल्या शाळेला भेट देत असतात आणि मुलांना हितगुज करून मुलांना खाऊ वाटप करणे, बक्षीस वितरण असे त्यांचे उपक्रम असतात. त्या उपक्रमांतर्गत आजही आपल्या शाळेमध्ये ते आलेले आहेत आणि ते मुलांना खाऊ वाटप करून काही जे मुलांनी विशेष प्रावीण्य मिळवले आहे त्या मुलांना ते बक्षीस सुद्धा देणार आहेत. तर सुरुवातीला मी आपल्या संस्थेमार्फत आणि आपल्या शाळेमार्फत त्यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. सामाजिक उपक्रमामध्ये सर्वांना सामावून घेऊन प्रत्येकाचे जे काही अधिकार आहेत त्याविषयी जनजागृती करणं हे त्यांचं प्रमुख काम असतं आणि त्या अंतर्गत ते आपल्या शाळेला दरवर्षी भेट देतात. या ठिकाणी यावर्षी सुद्धा हर घर तिरंगा या अभियानांतर्गत 3 दिवस आपण शाळेमध्ये 15 ऑगस्ट हा साजरा करत आहे. तर आज दुसऱ्या दिवशी ते आपल्या शाळेला भेट देत आहेत. ते बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळेला भेट देत असतात, शाळेतील मुलांना प्रोत्साहित करत असतात आणि मुलांनी शिक्षणाकडे वळलं पाहिजे आणि आपला विकास साधून घेतला पाहिजे यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. त्यातूनच ते प्रेरित होऊन आज या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. त्याचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि त्यांनी आपल्या शाळेला भेट दिली त्याबद्दल मी आपल्या शाळेमार्फत त्यांचं परत एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो. मी माझं या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
आज खरं तर उद्या 15 ऑगस्ट हा दिवस आहे, परंतु आमच्या मानवाधिकार कमिटीच्या टीमने असं ठरवलं की बाबा आज 14 ऑगस्ट हर घर तिरंगा यामध्ये 12, 13, 14 आणि 15 या दिवस झेंडावंदनाचा कार्यक्रम असतो. तर आम्हाला असं वाटलं की बाबा एक चांगली संस्था आहे आणि या संस्थेमध्ये दरवर्षीच आम्ही येतो, परंतु आज या ठिकाणी भेट देऊन मुलांना थोडं खाऊ वाटप आणि जे काही विद्यार्थी त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यांना थोडंसं एक आमच्या टीमच्या मार्फत थोडंसं एक बक्षीस द्यावं, म्हणजे त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना जरा बरं वाटतं. कारण शेवटी त्यांनी काहीतरी कष्ट केले असते त्या विद्यार्थ्यांनी, रनिंगमध्ये असेल किंवा काय जे नावं आम्हाला दिले, 4-5 नावं दिली आहेत. चालू वर्षापासून आम्ही तो एक नवीन प्रयोग म्हणता येत नाही, परंतु नवीन असं आम्हाला वाटलं की बाबा एक मुलं सगळे आश्रमशाळेतली मुलं आहेत, त्यांना थोडं थोडं बक्षीस दिलं तर आणखी बरं वाटेल, म्हणून आम्ही एक 5 मुलांना यावर्षी निवडलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही एक बक्षीस रूपाने एक थोडंसं एक पाकिट देत आहे त्यांना, तर त्याचाही त्यांनी स्वीकार करायचा आहे. आणि नाळे सर आमचे माध्यमिकचे, जाधव सर प्रति आणि त्यांचा स्टाफ दरवर्षीच आम्हाला सहकार्य करत असतात. आणि आम्ही मानवाधिकारचं खरं तर आमचं मोठ्या माणसांसाठी, परंतु आम्हाला वाटतं की विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जरा काहीतरी आपलं योगदान असावं, त्यामुळं आम्ही इथे येत असतो दरवर्षी. आणि आम्हाला इथे आल्यानंतर आनंद वाटतो की उपस्थिती वगैरे किंवा इथला स्टाफ वगैरे चांगला आहे, त्यामुळे आम्ही येत असतो इथं. तर आज काय मार्गदर्शन पण असं म्हणता येत नाही, फक्त एक बोलायचं एक चांगलं स्तुत्य बोललं पाहिजे. पालक विद्यार्थी, आता इथं पालक नसतात, विद्यार्थी आणि शिक्षक. तर विद्यार्थ्यांनी सुद्धा काय केलं पाहिजे माहिती आहे का, आदर्श शिक्षक, सगळे शिक्षक आदर्श आहेत, त्यांचं एक मार्गदर्शन घेतलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. आपल्यासाठी ही सतत झटत असतात, त्यांचं बी ऐकलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी शिक्षक गुरुजनांना उलटं बोलू नये. आता आमच्या काळातले कडक का त्यावेळेला असायचे शिक्षक लोकांना, तर तुम्ही बाबा चांगलं ज्ञानार्जन करा, संधीचा फायदा घ्या, पुढं कलेक्टर व्हा, तहसीलदार व्हा, काय SP व्हा, राजकारणात जा, पण ह्याच्यातून पुढं आता ह्याच्यातून हिरे घडणार आहेत, नंतरच्या काळामध्ये हिरे घडणार आहेत, तर त्याचा तुम्ही शिक्षणाचा लाभ घ्या. आणि असलेले आदर्श शिक्षक सगळे चांगले असतात शिक्षक, पण त्यांचं चुकीचं जरी असेल तरी ते त्या चुकीचं आपल्याला मारलं तर असं वाटतं की ते शिक्षकांनी मारलं, म्हणजे आपल्या भल्यासाठी मारलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. घरी पालकांना काय काय लोक सांगा, आता हे आश्रमशाळेचे विद्यार्थी आहेत, कदाचित नसतं सांगितलं, पण आम्ही बाकी शाळांना भेट द्यायला जातो, पालकांना सांगायचं अहो ते शिक्षक आहेत, शिक्षकांनी कशासाठी मारलंय तुम्हाला, चांगल्यासाठीच मारलं ना. तुम्हाला ज्ञानार्जन करत असेल त्यांचा वाईट हेतू नाही, पहिल्यांदा लक्षात ठेवा, चांगल्या हेतूनेच ते शिक्षक शिक्षा देत असतात. आमच्या काळात शिक्षक, मी स्वतः मार खाल्लेला विद्यार्थी, मला पहिली सातवी काही येत नव्हतं, मला लई मारायचे शिक्षक. तर आमच्या वडिलांनी कधी तर बोलले चुलते पहिलं नुट्या गावात ते म्हणायचे, उलट म्हणायचे नाळे सर, उलट चुलते म्हणायचे ह्याला चांगला घडला पाहिजे, म्हणून त्या शिक्षकांनी घडवलेले आम्ही विद्यार्थी. असं द्या, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, शिक्षकांनी बी ज्ञानार्जन चांगल्या पद्धतीने करा. एवढे बोलून मी मला जी संधी दिली इथं येऊन बोलायची त्याबद्दल प्राथमिकचे जाधव सर, माध्यमिकचे नाळे सर यांचा स्टाफ यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा सांगवी या ठिकाणी हर घर तिरंगा या शासनाच्या उपक्रमाला प्रतिसाद म्हणून आज या शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम गेले 2 दिवस चालू आहे. असाच कार्यक्रम 15 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. आज या कार्यक्रमानिमित्त प्रथमतः या प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण विद्यार्थी या सर्वांच्या वतीनं आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि 2 शब्दात बोलतो. शासनाचा हा उपक्रम चालू करण्यामागचा हेतू असा आहे की हर घर तिरंगा, आपला राष्ट्राचा ध्वज हा जवळपास 3 दिवस आपल्या सार्वजनिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय कार्यालय अशा ठिकाणी हा ध्वज फडकवण्याचा हा उपक्रम आहे. यामागे आपली देशभक्ती, देशाबद्दलची जागरूकता आपल्या सर्वांमध्ये निर्माण व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनानं मला वाटतं गेल्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा असा उपक्रम शासनानं राबवला होता. आपण आज विद्यार्थी दशेत आहोत. आपल्याला शिक्षण घेणं आज काळाची गरज आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं आपण नेहमी ऐकतो, परंतु विद्यार्थी दशेत असं वाटतं की उगाचच आपल्याला शाळेतील शिक्षक किंवा घरातील पालक आपल्याला दटावून किंवा भीती दाखवून अभ्यासाच्या पाठीमागं किरकिर करत असतात असं वाटतं. परंतु हे अतिशय अभ्यास करणं आणि आपलं शैक्षणिक भविष्य चांगलं उज्ज्वल करणं ही आपली जबाबदारी आहे. आपण शिकाल तरच भविष्यात टिकाल. आपण शिक्षण जर चांगल्यापैकी जर घेतलं नाही तर आपण टिकणार नाही.
आणि आपण समाजात आणि या देशात चांगलं टिकायचं असेल तर त्यासाठी शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. अलीकडच्या काळात शासनाने अनेक नियमावली राबवलेली आहे. विद्यार्थ्याला डोळं वटारून जरी असं पाहिलं तरी तो एक अक्षम्य गुन्हा मानला जातो, परंतु काही ठिकाणी ते गरजेचं असतं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना त्याला काही गोष्टीचे वळण किंवा सवय लावण्यासाठी, चुकीच्या गोष्टींपासून दूर करण्यासाठी थोड्याशा शिक्षकाचा थोडा अधिकार जो आहे तो त्यांनी दाखवणं गरजेचं आहे या मताचा आहे. आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी शिक्षकांचा धाक विद्यार्थ्यांवर असणं गरजेचं आहे. आणि तो धाक ते काय घरगुती कारणासाठी शिक्षक किंवा इतर पालक कोण वापरत नसतात. ते आपलं भविष्य उज्ज्वल व्हावं, आपण अभ्यास करावा, चांगल्या सवयी लावाव्यात, वाईट वळण किंवा वाईट ह्याच्यापासून आपण दूर राहावे या दृष्टिकोनातूनच फक्त असा शिक्षकांचा किंवा शाळेचा प्रयत्न असतो. तरी आपणा सर्वांना माझे विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की आपण शिक्षकांना धाक दाखवण्याची विद्यार्थ्यांवर गरजच पडली नाही पाहिजे. या वृत्तीनंच आपण अनुपालन केलं पाहिजे. अभ्यास चांगला करा, भविष्य आपलं चांगलं होईल यासाठी प्रयत्न करा. या देशाचे आपण भविष्यातील कोण असाल याबद्दल कोणी खात्रीलायक सांगू शकत नाही, परंतु हा देश तुमच्याच हातात राहणार आहे. आता आम्ही जवळपास निम्मा तर गेलं, आमचं निम्मे जवळ आले, सगळ्यांचे जवळ आले. आता आपल्याच पिढीच्या हातात हा देश राहणार आहे. त्यामुळं आपला देश कसा प्रगतीपथावर जाईल यासाठी आपण व्यवस्थित अभ्यास करावा. प्रगती होईल, आपली स्वतःची होईल, कुटुंबाची होईल आणि आपल्या गावाची, समाजाची होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. आणि उद्याच्या 15 ऑगस्ट या दिवशी 1947 या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला आहे आणि ते स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याची जबाबदारी यापुढे तुमचीच असणार आहे. म्हणून शेवटी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी, ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी, ज्या देशभक्तांनी प्रयत्न केले ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीनं प्रयत्न करूयात आणि आपणाला 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझे छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचं स्वरूप तुम्हा सर्वांना समजलेलंच आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मदने सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेतील प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही विभागातील 5 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. काही जण अभ्यासामध्ये आणि काही जण क्रीडा विश्वामध्ये ज्यांनी आपली कामगिरी व्यवस्थितरित्या उज्ज्वलरित्या संपादन केलेली आहे किंवा यश संपादन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचा आता मान्यवरांच्या हस्तेच सत्कार होणार आहे. त्यांना एक बंद लिफाफ्यामध्ये बक्षीस देण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याकडे मान्यवर आहेत 7 आणि बक्षीस आहेत 5. त्यामुळे आपण काय करूया, एक सुरुवातीला 2-3 बक्षीस आपण एक एक जणांनी देतील आणि नंतर दोघं दोघं जण देतील. हा, मी नाव पुकारतो, त्यांनी फक्त उभे राहा. आता मला सर्वांची नावं माहित नाहीत. मदने राजेंद्र सर आणि मदने बबन सर या दोघांनी प्रतीक्षा राम क्षीरसागर इयत्ता 9वी या विद्यार्थ्याचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना करायचं. चालेल सर, या दोघं दोघं या. प्रवीण ऐवळे सर आणि निशिकांत ऐवळे सर या दोघ जण रोहित सुनील पवार या विद्यार्थ्याचा सत्कार करतील. तर आनंदराव भोसले सर हे आपल्या शाळेतील प्राथमिक शाळेतील जी विद्यार्थिनी आहे, जिनं वेगवेगळ्या खेळामध्ये आपल्या शाळेचं नाव जिल्हा पातळीपर्यंत नेलेलं आहे, त्या विद्यार्थिनीचं नाव आहे मीनाक्षी सुनील आलाट. सर्वांनी टाळ्या वाजवून तिचा सत्कार करायचे, स्वागत करायचे. यानंतर आपल्या शाळेमधील अतिशय उत्कृष्ट चित्र काढणारा विद्यार्थी वैभव लक्ष्मण पांचाळ, आपल्या शाळेचा लिओनार्दो दा विंची. हा छान काढतो चित्र. ये पुढं.
दोन आणि
हॅलो,
वाऱ्यासारखी सुसाट पळणारी पायल रणजित शेंडगे, PT Usha आपल्या शाळेची, तिचा सत्कार मदने सर करतील, भोसले सर करतील, सॉरी.
हा आले असतील बघतो. मग कार्यक्रम चालला, मी करतो 2 मिनिटं.
इकडे दे, पलीकडे पलीकडून दे, पलीकडून दे. इकडे दिलंय, इकडे दिले.
केंद्र लेवलला एवढी ताकद त्या मुलांची, ती मुलं कबड्डीमध्ये
हो, ओरिजिनल हा.
ताकद ओरिजिनल ताकद ना, त्यामुळे ती मुलं ताकद आपले आज केंद्रात लेवलला काय करतात ते घेतच नाही. तुम्ही लागणार हो,
म्हणजे योग्य ठिकाणी योग्य.
शाळेच्या वतीनं प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही विभागाच्या वतीनं आपल्याला जे या 7 जणांनी खर तर इंद्रधनुष्य प्रगटलंय आपल्या शाळेमध्ये आज <laughs> पाऊस नसताना, आणि 7 जणांनी बरोबर आपल्याला बक्षीस वितरण म्हणजे बक्षीस सर मगाशीच म्हटले माझ्याशी बोलताना की बक्षीस किती याला महत्व नसतं, आहे की नाही? बक्षीस किती आहे विचारायचंही नसतं, पण बक्षीस मिळालं की जे प्रोत्साहन मिळतं, पाठीवर कुणीतरी थाप ठेवणं, कुणीतरी थाप मारणं आणि अरे वा छान हे बक्षीस धर तुला आणि चल पुढं. म्हणजे आता सर आमचे जास्त काही फरक नाही वयामध्ये, आम्हाला 10-10 पैसे मिळायचे, 10 पैसे म्हणजे आमचं बक्षीस किती 10 पैसे, पण ते 10 पैसे आम्हाला असं वाटायचं की मी 10-20 दिवस आम्ही ते खर्चायचो नाही, तसंच जवळ ठेवायचो, का तर बक्षीस आहे. इतर 50 पैसे रुपये खर्चायचो, पण ते बक्षिसाचे जे 10 रुपये आहेत ते मात्र कधी आम्ही खर्चायचो नाही, कारण आपलं हे बक्षीस आहे. त्यामुळे बक्षीस हे फार महत्वाचं असतं आयुष्यामध्ये, जे त्यांनी दिलेलं आहे आता तुम्हाला. त्यामुळे आपलं कर्तव्य काय आहे, मग त्यांनी बक्षीस आपल्याला दिलं, आपलं कर्तव्य काय आहे? टाळ्या वाजवून आभार मानूया. आणि या 5 जणांप्रमाणेच पुढच्या वेळेला बाकीच्यांनी प्रयत्न करा की आपलं पण नाव आलं पाहिजे या 5 जणांच्या यादीमध्ये, आहे की नाही? त्यामुळं सर्वांना माझ्यातर्फे यांच्यातर्फे बेस्ट ऑफ लक. सर्वांनी अतिशय मेहनत करा, कोणी खेळामध्ये घ्या, कोणी चित्रकलेमध्ये घ्या, कोणी अभ्यासामध्ये घ्या, आणि आपलं नाव उज्ज्वल करा, शाळेचं नाव उज्ज्वल करा. त्यांनाही बक्षीस देताना आनंद झाला पाहिजे नाही? हा ठीक.
प्राथमिक माध्यमिक दोन्ही विभागातर्फे, दोन्ही मुख्याध्यापकांतर्फे, सर्व शिक्षक स्टाफ, कर्मचारी स्टाफ यांच्या वतीनं या मानवाधिकार टीमचं अतिशय मनपूर्वक आभार आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. पुढची सूचना मिळेपर्यंत मुलांनी जागा सोडायची नाही.
प्रतिनिधी राजेंद्र मधने.